नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. श्रावण महिन्याचा उपवास स्पेशल व्हिडिओ हा झालाच पाहिजे आणि अर्थातच आज उपवासाला श्रावण महिन्यामध्ये काय काय चालू शकतं किंवा कोणते पदार्थ घ्यावेत आहारामध्ये हे थोडक्यात सांगते. बरेच जण आपापल्या परीने श्रावण महिना पाळायचा प्रयत्न करत असतात. म्हणजे काहींचा श्रावणी सोमवार असतो, काहींचा एक वेळ उपवास असतो, एक वेळ भाजकं खातात किंवा महिनाभर उपवास करतात. वेगवेगळे बरेच प्रकार असतात की जे आपापल्या परीने सगळे करत असतात. आता याचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू काय की परमार्थ तर आहेच आणि श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी आपण म्हणजे आपली हेल्थ व्यवस्थित ठेवणंसुद्धा अगदी गरजेचं आहे. यामध्ये उपवास करताना तुम्हाला कुठेही अशक्तपणा जाणवू नये किंवा वजन वाढता वजनही वाढता कामा नये किंवा न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज होता कामा नये, ॲसिडिटी होता कामा नये, ह्या सगळ्या गोष्टी पाळून जर तुम्ही हे पदार्थ आहारामध्ये घेतले तर नक्कीच त्याचा तुम्हाला काही त्रास होणार नाही, वजनही वाढणार नाही, इनफॅक्ट वेट लॉस व्हायला मदत होईल. तर आता तुम्ही असं काय घेऊ शकता, कोणते पदार्थ घेऊ शकता, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळांचा समावेश तुमच्या या डाएटमध्ये असलाच पाहिजे. सगळ्या प्रकारची सीझनल फळं, जसं आता केळी, सफरचंद, डाळिंब, पपई, संत्री, जे तुमच्या इथे इझिली अवेलेबल असेल हे तुम्ही घेऊ शकता. फळांमधली नॅचरल शुगर जी आहे ना, ही तुमचं क्रेविंग्स कमी करायला मदत करते. उपवास आणि खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला जर खायची इच्छा होत असेल, खूप कमी खाल्लं जात असेल तर फळांमधली नॅचरल शुगर ही तुमचा जो काही दिवसभरातली तुमची एनर्जी असते ती टिकवून ठेवायला मदत करते. प्लस यामध्ये फायबर्स भरपूर असतात, त्यामुळे ॲसिडिटी होत नाही किंवा वेट लॉस व्हायला सुद्धा मदत होते. दुसरं म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ, जसं दही, ताक, दूध हे तर उपवासाला चालतंच, पण त्याचबरोबर तुम्ही दुधामध्ये राजगिरा घालून घेऊ शकता. हा एक अगदी सोपा मार्ग आहे. काही जण पनीरसुद्धा घेतात दुधाचा एक पदार्थ म्हणून, तेही उपवासाला बरेच जण घेतात, तर तुम्ही तेही घेऊ शकता. प्रोटीन कॅल्शियमचा चांगला सोर्स आहे. यानंतर तिसरं म्हणजे ड्रायफ्रूट्स, सुकामेवा, बदाम, अक्रोड, मनुका आणि एखादा खजूर असं तुम्ही घेऊ शकता. काजू, पिस्ते शक्यतो टाळा, कारण त्याने वजन तर वाढतंच पण ॲसिडिटी होण्याची शक्यताही जास्तीत जास्त असते. त्यामुळे ड्रायफ्रूट्स थोडेसेच घ्या, पण ते क्वालिटी असली पाहिजे हे मात्र खात्री करून घ्या. चौथं म्हणजे उपवासाची पीठं. आता यामध्ये शिंगाड्याचं पीठ, राजगिरा, वरई, साबुदाण्याचं पीठ याचं तुम्ही थालीपीठ, भाकरी असे वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकता. आणि नेक्स्ट म्हणजे भाज्या. आता बऱ्याच जणांकडे भाज्या कोणत्या चालतात हे त्यांच्या त्यांच्या ट्रेडिशननुसार असतं आणि जसं पारंपरिक तुमच्या घरी जे काही तुमची हे असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. पण युज्युअली बटाटा, रताळं, अरवी, दुधी भोपळा या भाज्या बऱ्यापैकी खाल्ल्या जातात. तर त्यामध्ये बटाट्याचं सेवन जितकं शक्य आहे तितकं कमी करा. त्याऐवजी तुम्ही रताळं घेऊ शकता, अरवी घेऊ शकता, दुधी भोपळा घेऊ शकता. तर या भाज्या जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न करा. दुधी भोपळ्याचं सूप घेऊ शकता.
राजगिऱ्याची भाकरी आणि दुधी भोपळ्याची भाजी असंही घेऊ शकता. आणि जेवढे व्हेरिएशन्स कराल, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे, कारण उपवास म्हटलं की युजली काय होतं, बॉडी डिहायड्रेट व्हायला सुरुवात होते. तर कुठेही अशक्तपणा होता कामा नये, येता कामा नये, केस गळायला लागतात तर ते होता कामा नये, कारण आपल्याला दिवसभर काम करायचे असतात आणि असं होत नाही की आपण उपवास करतोय म्हणजे घरी बसून फक्त रेस्ट घेतोय, असं होत नाही. त्यामुळे हे सगळं पाळून जर तुम्हाला स्वार्थ आणि परमार्थ असं दोन्ही साधायचं आहे तर तुमचा आहार व्यवस्थित ठेवा. हे एक बेस्ट डिटॉक्स तुमचं डाएट होऊ शकतं. आणि तुम्हाला जर श्रावण महिन्याचा संपूर्ण महिन्याभराचा उपवासाचा डाएट प्लॅन हवा असेल तर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो फॉलो करा, तो बघा, तुम्हाला संपूर्ण दिवसभराचा प्लॅन मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि श्रावण महिन्याच्या संपूर्ण महिन्याभराच्या किंवा दिवसभराच्या डाएट प्लॅनसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे, तो नक्की बघा, त्याप्रमाणे फॉलो करा आणि तुमची हेल्थ चांगली ठेवा. धन्यवाद.